नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. मानवी वस्तीत साप आला की रेस्क्यू करायला लागतं. MSCB जवळ हे गाव येतं आहे आरोली, माझ्यापासून बरंचसंच लांब आहे आणि मानवी वस्तीत साप आला तर रेस्क्यू करायला लागतंय. पवार आले, तब्येत झाले जाम, कामधंदा काय करत नाही, निवांत अगदी बादशासारखा आहे. साप धरतंय का काय असं चाललंय, बहुतेक मला वाटतंय धरतंय. उठाय बसायचं व्हायचं नाही पवार, येईल अंगावर. आत गेलाय, मोठा आहे, दामी नाही बी. मग कशाला बेलाचा डिवचीला का नाही दिदी? येईल पवार अंगावर, मग काय धरत नाही. लय मोठे आहे म्हटल्यावर पटले. आयटीत आलंय धरायचं म्हणून दामन. हा वाटतंय होत आहे तुम्हाला भीती दामनची नाही?
पप्पा थांब.
एक बाहेर जावा सगळं.
पंढरीच्या पांडुरंगा, काय पवार रुबाबात आलं, मी म्हटलं धरतो. हो हो, तांदूळ सांडायचं.
कडी काढा म्हणून.
कोणी भ्यायचं नाही, कोणी भ्यायचं नाही. आता बास की.
चला बाहेर चला, बाकी
काय याला भांडी पाडायला काय? बाहेर चला सगळ्यांना. चला दिदीच चल, चला, काय घेऊ नका, स्ट्रॉंग पाहिजे आपण.
जाऊया.
मित्रांनो, हा धामण साप येतोय आणि मित्रांनो, हा धामण साप आहे, पूर्ण माझ्या उंचीचा हाईटचा आहे. मित्रांनो, हा बिनविषारी सर्प येतोय की जेणेकरून मानवी वस्तीत आला तर बेडूक आणि उंदीर याचं प्रमुख खाद्य हे हरोलीचे आहेत सगळे. थोडी भेलेत बरोबर. एवढा मोठा साप बघितल्यानंतर भीती वाटते, पण खरंच मित्रांनो हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. किती जरी तुम्हाला हा मोठा साप दिसला तर हा अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे, जेणेकरून शेतकरी जो धान्य ठेवतोय आणि ते जे धान्य आहे ते धान्य त्याचा म्हणजे विल्हेवाट लावणारा जो उंदीर हा घटक आहे तो संपवतोय हा. आणि याला सुरक्षित आपण मानवी वस्तीत आल्या. काय नाव आहे घ्या मालकाचं?
सुनील पाटील.
सुनील पाटील म्हणून आहे. त्यांच्या घरी आल्यामुळं व्यवस्थित रेस्क्यू केला. त्यांचा फोन आला आणि पिशवी आलेलीच आहे त्याच्यासाठी. हे धरे, राहू दे ते डबडे धर. बाळा असं धरतात का पिशवी? तू जाईल का सांग, कसं घालायचं? धर पिशवी इकडे, धर की. हे दिदी आहे बघ धाडशी वाघीण, तिला वाघीण म्हणे एक.
मला मला जर पकडायचं.
अरे वा, समाधान, धन्यवाद. इकडे तुमच्या या. आणि मित्रांनो, अशा धाडशी स्त्रिया निर्माण होणं गरजेचं आहे. हा बिनविषारी आहे, तिला 1 लाखदा जरी चावला तर काहीही धोका नाही, पण तिचं अभिनंदन आहे माझ्याकडून.
मी मला परवा साप चावला म्हणून मी तुम्हाला एकदा फोन केला होता.
तुम्ही केलता का?
मी केलता.
केलता का? या तुम्ही माझ्याजवळ. आणि अभिनंदन आहे खरंच. ह्या बिचारीचं नाव काय तिथे?
मित्रांनो, मी नीता पारसे म्हणून आहे. नक्की मित्रांनो, ही साप धरणार नाही बिना, ती स्ट्रॉंग आहे. तुम्ही बाळ कसं धरताय तुमचं? थांबा की मला सांगा, बाळ असं धरतोय का? असं मुडकं धरून असं जवळ धरा हो.
माझं हार्ट बंद पडेल इथं.
हो, हार्ट नाही दीदी बंद पडत, तुम्ही धरा. दीदी, सापाविषयी तुमची गैरसमजूत आहे. अबदारी धरा, मांजर कॅट धाव काय तर मी तुम्हाला दाखवतो धरून. इकडे बघा मित्रांनो, सापाविषयी फक्त गैरसमजूत आहे की तो जाणीवपूर्वक चावेल.
पण तुम्ही पकडले.
कोणताही साप मानवी वस्तीत येऊन कोणालाही जाणीवपूर्वक चावत नाही. ह्या दिदीला वाटतंय की यानं युजूभाऊलाच चावावं, मला नको.
नाही ना, असं काय नाही आहे.
बाळ असं धरतेत का सांगा दीदी? बाळ असं धरतेत का?
नाही.
नाही. किती प्रेमान धरतेत. साप हा प्रेमानं धरल्यानंतर त्याला धोका वाटत नाही. आलं लक्षात?
मला फोटो पाहिजे.
फोटो
हा, मी घरात आला का नाही साहेब, मी असं कुणाला बोलवत नाही. मी माझं मी धाडसी.
तो बघा, पकडायचा नाही धाडस करून, महत्वाची गोष्ट.
पकडत नाही सोडा मी.
पण तुम्हाला साप तर ओळखला पाहिजे.
हा, मी आतमध्ये गेले गेल्या ओळखले ही धामी नाही म्हटलं, कोणी दंगा करू नका, मी यांना फोन करते म्हटलं.
असला साप जरी तुमच्या मानवी वस्तीवर तुम्ही वाचू धामेल फोन करते आणि बोलवते, आणि हेच महत्वाचं आहे दामन.
हा, खरंच बोलते म्हटलं.
आणि स्त्रियांची धाडशी वृत्ती पाहिजे. माझ्यावर तुमचा विश्वास आहे तुम्ही फॉलो केल्यामुळं की हा बिनविषारी सर्प आहे, याच्यापासून काही धोका नाही. हा चाव म्हटलं तर चावत नाही. नुसत्याच फ्रेंड
ए प्रथमेश, बघ ना. पोरं आले तुम्हाला.
काय. आणि ह्या फ्रेंड आहेत दोघी, मला रेस्क्यूला बोलवलंय. जात नाही फ्रेंड डरणे का नाही, तो थैली आहे का नाही?
अहो आणा की पटकन, काय माणसं सापडत पण नाही यांना काय.
हा?
मी वाटणार की असं कोणी असतं का राव? होय ना?
नाही माझ्या नाही, साप नाही आहे ना दीदी. ती म्हणते ती हो, ए कुठला गेलाय भैया तिथला साप?
अहो
शिकंड धामण आत्ता फिरालेत ना साप, आज सगळीकडे साप निघालेत. दीदी भिवू नका तुम्ही. ओ पिशव्या ना घाला, द्या दे तोंड दे तिथं, तोंड लाव, येत नाही. हा धर, गोळा करते सगळं दीदी. अरे हा घरात आलेला होता, तिथला दुसरा गेला असेल. हा, आणि तुम्हाला कसं वाटलं दीदी?
छान भारी.
हा सुंदर वाटलं. मग सांगा की माहिती, खरंच धामण हा बिनविषारी सर्प आहे?
नाही असं म्हणजे काही मारायचं वगैरे प्रयत्न करायचा नाही आहे.
हा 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 हा
आणि हा चावत नाही आहे प्राणी, हा व्यवस्थितपणे घाबरायचं नाही आहे.
हम्म. आणि जरी चावला तर काही त्याच्यापासून घाबरायचं नाही आहे.
आणि आपलं सरकारी दवाखान्यात एक टीटीचं इंजेक्शन असतं, ते घ्यायचं.
अरे वा वा, तुमचं अभिनंदन.
एवढं म्हणजे काही घाबरायचं नाही.
सगळी माहिती आहे, सर्दीचं पूर्ण ऐकलंय, आमचं लेक्चर पूर्ण ऐकलंय या बिचारीनं.
नाही, मी इथं इथं धावपळ चालली होती आणि इकडे फोन करायचे, तिकडे फोन करायचे, पळायचे, पळापळी चालली होती.
हा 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 काय झालंय?
मी तिथं माझं तिथं घर आहे आणि मी म्हणलं काय झालंय, काय चाललंय, तर म्हटले की घरात साप आहे, घरात साप आहे.
हा
इतके घाबरले सगळे.
हा बघतो
मग मी पटकन आले.
कुठं आलाय म्हणतात.
गेलाय म्हणे. तेव्हा ते त्यांनी बघितलाय बघा. बघा, ते एक धरा म्हणजे इथनं संपत्ती.
ही भारी काम आहे तुमचं, आमच्यातनं गेलाय म्हणून दोन धरायला. कुठं गेलाय भैया?
बघा रे सगळेजण, इकडं गोन साप आहेत बरं का.
तुमच्याच गाडीतून गेला असेल.
<laughs> पलीकडे तुझ्या पप्पाने केलं, एवढ्यात ना साप बसतोय याच्यात
या गाडीनं निघाला.
गाडीत ना.
इथनं असं उतरले ते यातच पळून.
जाऊन दे, गेला तरी पण या सर्वांचं माझ्याकडून शतश चॅनलवर अभिनंदन. निघून दे आमच्या एक्सपल्समधनं आणि या दिदीचं मनपूर्वक अभिनंदन. काय नाव दिदी?
नीता पारसे.
नीता पारसे म्हणून आहे, हरोलीची राहणारी. अशा स्त्रिया निर्माण होणं गरजेचं आहे. कोणीही सापाला मारलं नाही पाहिजे. तर या भागातलं सगळं साप वाचवत्या खरशिंग देशिंग. स्कूटी चालवायला येते ना दीदी? हा ठीक आहे, आम्ही तुम्हाला आमच्या संग 4 दिवस चला, या भागातलं सगळं साप वाचवा, <laughs> काय अडचण नाही.